नमस्कार, मी मनीषा, मनीषाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज करायचं आहे मेदूवडा सांबर. तो मेदूवडा सांबरसाठी आपल्याला उडदाची डाळ भिजत घालायची आहे. तुम्ही आता याच्यात पाणी टाकलं गेलं आहे, तर या वाटीच्या प्रमाणात मी 2 वाटी उडदाची डाळ यात भिजवली आहे. आणि आता आपल्याला एक 4 ते 6 तास आपण याला भिजवणार आहोत. पूर्ण रात्रभर पण नाही भिजवायची आहे, अगदी 4 ते 5 तास आपण हिला भिजवणार आहोत. आणि 2 वाटी तांदळासाठी आपल्याला अगदी पाव वाटी तांदूळ असे यात घालायचे आहे, जेणेकरून आपले वडे अतिशय सुंदर कुरकुरीत आणि खुसखुशीत येतील. वड्यांची वरची लेअर पण अशी कुरकुरीत येते तांदूळ टाकल्याने. तर आता आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे 4-5 तासासाठी. उडदाची डाळ आपण भिजत ठेवलेली आहे, आता 4 तास झालेले आहे. अजून थोडा वेळ भिजू देऊयात, तोपर्यंत आपण सांबर करून घ्यायचं आहे. सांबरसाठी मी 1 वाटी तुरीची डाळ घेतली आहे, हिला छान धुवून घेते. डाळ धुवून घेतली की त्यात टाकायचं आहे आपल्याला थोडंसं तेल, थोडीशी हळद आणि आता आपण हे कुकरला लावून द्यायचे. डाळ आपली शिजून गेलेली आहे, मस्तच मस्त मऊ शिजली. आपण लगेचच सांबर करून घेऊया. डाळ छान घोटून घ्यायची आहे, मस्त फोडणी करून घेऊया. तेल तापलं की टाकूया जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता, कांदा टाकायचा आहे, थोडीशी फ्लावर घालायची आहे, थोडे बीन्स घालायचे आहे, थोडासा टमाटा परतून घ्यायचे आहे. थोडीशी आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. त्यात आपण केशरी गाजर पण घालू शकतो, आपल्याला आवडेल त्या भाज्यात आपण सांबारमध्ये घालू शकतो. मस्त परतून घेऊया. भाज्या परतत आल्या की त्या आपण त्यात टाकणार आहोत अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि अजून थोडंसं अर्धा चमचा खानदेशी मसाला, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि आपल्याला टाकायचा आहे 1 ते 1.5 चमचा असा सांबार मसाला. परतून घ्यायचं आहे. शिजवलेली तुरीची डाळ टाकून द्यायची आहे.
वड्यांसोबत खाण्यासाठी सांबर जरा पातळच हवं, त्यामुळे आपण आपला पाणी घालायचं आहे. किती घट्ट हवं किती पातळ हवं त्या प्रमाणात. यात टाकायची आपल्याला थोडीशी चिंच, साखर घालायची आहे. 2, 3, 4. आपण गुळाचा पण वापर करू शकतो, थोडा गुळही घालू शकतो, नाहीतर साखर घातली तरी चालेल. आता टाकायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ. त्याला छान उकळी करून घ्यायची आहे, मस्त उकळू द्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता याला मस्त उकळू द्यायचं आहे आणि आपली डाळही भिजून गेली भरपूर. आता आपण डाळही दळायला घेऊया. डाळ छान भिजून गेली आहे मस्त. आता आपल्याला याला धुवून घ्यायचं आहे आणि आपण याला बारीक दळणार आहोत. तर जेव्हा आपण डाळी भिजवतो इडलीसाठी, डोशांसाठी किंवा असं काही, तर भिजवलेल्या डाळींचं पाणी, भाजीपाला धुतलेलं पाणी, तर हे आपण नेहमी आपल्या रोपांना घालायचं आहे. तर मी हे सर्व पाणी एका भांड्यात काढून रोपांना टाकून देते. डाळ स्वच्छ धुवून घेते. डाळ आता आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून कमी पाण्यात बारीक दळून घ्यायची आहे. या पद्धतीने असं चिकन दळून घ्यायचं आहे. सर्व डाळ आपण अशीच वाटून घेऊया. पाणी कमी घालायचं म्हणजे वडे आपले छान होतात. आता आपली डाळ दळून झाली आहे. आता शेवटचंच जार आहे दळायला, थोडीशीच डाळ उरली आहे. तर यातच आपल्याला वड्यांना छान चव येण्यासाठी आपल्याला यामध्ये मिरची, अद्रक, लसूण, हा कढीपत्ता आहे, मी वाळवून ठेवलेला असतो. ज्यावेळेला ओला नाही मिळाला त्यावेळेला हा वापरते. कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे, हे आपल्याला सर्व यात दळून घ्यायचं आहे. ताजा छान कढीपत्ता मिळाला आता अजूनच सुंदर चव येते. ते छान दळून घ्यायचं आहे. यात टाकून द्यायचं आहे. तुम्ही पूर्ण डाळ दळून घेतली आणि नंतर त्याच्यावरून आलं लसूणची पेस्ट, हिरवी मिरचीची पेस्ट टाकली तरी चालेल, पण मी आता डाळीमध्ये सगळं दळून घेतलेलं आहे. यात टाकूया आपण चवीप्रमाणे मीठ. आणि याला आपल्याला हाताने छान फेटून घ्यायचं आहे.
मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. वड्यांचं पीठ आता छान तयार झालेलं आहे. आता आपण लगेचच तळायला घेऊन सांबारही उकळून गेलेला आहे. पटकन गरमागरम वडे करूयात. सांबार छान उकळून गेलेला आहे. आता आपण याला दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करूया. लगेच तळण्यासाठी तेल ठेवायचे. तेल तापत आलेलं आहे. आता आपण एक चहाची गाळणी घ्यायची. पाणी थोडंसं ओलं करून तिला पाणी लावून द्यायचं असं या पद्धतीने. मस्त थोडासा गोळा घ्यायचा, त्याला थोडं होल करायचं आणि अलगद असं तेलात आपल्याला सोडून द्यायचं आहे. अगदी गोल छान गरगरीत वडे तयार होतात. त्यांना अलगद असं उलटून घ्यायचं आहे, मस्त तळून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेम ठेवायची आहे, म्हणजे ते आत कच्चे राहणार नाही. वडे मस्त तळल्या गेलेले आहेत छान सोनेरी रंगावर. असेच मी काढणार आहे, पण मीडियम फ्लेमवर तळल्यामुळे ते आतपर्यंत छान तळल्या गेलेले आहेत. मस्तच याच पद्धतीने आता सर्व वडे तळून घ्यायचे. वडे आपले खूप छान होत आहेत, मस्तच. पण ज्या वेळेला दुसरे वडे टाकणार आहोत त्यावेळेला प्रत्येक वेळेला वडे टाकताना पीठ असं छान फेटून घ्यायचं आहे. आपण जेवढं पीठ छान फेटू तेवढे वडे छान येतात, मस्त फ्लफी होतात. याच पद्धतीने आपल्याला वडे सर्व करायचे. प्रत्येक वेळेला छान फेटून घ्यायचं आहे. आपले खूप सारे मेदूवडे तयार झालेले आहेत. अतिशय सुंदर, चविष्ट आणि मस्त रुचकर पण झालेले आहे. तुम्ही पाहू शकतात अजिबात तेलकट नाही आहेत, मस्तच झालेले आहेत, अगदी कुरकुरीत तसे. तुम्ही आवाज ऐकू शकता, मस्त आणि आतून अगदी स्पॉन्जी असे छान झालेले आहेत. तर आता मस्तपैकी मुलं आलेली आहेत आणि त्यांना पटकन गरमागरम वडे खायचे आहेत. आजचा बेतच आपला वडा सांबारचा आहे, नाही का? तर तुम्हाला आजचे वडे आणि आजची रेसिपी कशी वाटली, आपल्या सांबारची रेसिपी आणि आपल्या वड्यांची रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.